बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Deglur.
नमस्कार मित्र.
सगळ्या माझ्या मैत्रिणींनो, सगळ्यांना नमस्कार. झोप आली आहे का तुम्हाला? नाही का? या झोप आली आहे? आली का नाही? तुम्हाला का नाही? आता सगळ्या नेत्यांची भाषणं तुम्ही ऐकली, ऐकली का नाही? मला भाषण नाही येत करता. बोलाल का माझ्याशी? बोलाल का आजी? हे जरा मधले बाजूला व्हारे जरा.
आवाज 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 जोरात काढा.
बोलाल का ग? बोलाल का तुम्ही? बोलाल? मागच्या बोलाल? मागच्या खुर्चीवाल्या भाऊ पण बोलणार आहे. येस, मधल्या मधल्या आजी, हा मस्त. आणि पुढच्या हवा लागते ना तुम्हाला सगळ्यांना? लागते का नाही? गोजेगावकर साहेबांनी मोठे मोठे कूलर बसवले आपल्यासाठी. मैत्रिणींनो, मगासपासून तुम्ही भाषण ऐकली, तुम्हाला माहिती आपण इथे कशाला आलोय? कशाला आलोय सांगा की. आ? काय मागत्या? मतदान आहे ना, मतदान. आता मला सांगा, मतदान आलंय जवळ. कधी आहे मतदान माहितीये का? कधी आहे का? किती तारखेला? सव्वीस तारखेला. आणि मतदान कोणाला करायचंय?
कमळाला.
ए तुम्ही नका बोलू रे. कोणाला करायचं का मतदान? कोणाला? हे कमळ कोणाचं आहे? अगं कुणाचं आहे?
याच आजी इथे जेवून आलाय, बाकीच्या कोण जेवल्याच नाही काय? एकटी आजी बोलते. मैत्रिणींनो, सव्वीस तारखेला मतदान आहे, मतदान करायचंय. माझ्या आधीच्या सगळ्या वक्त्यांनी तुम्हाला सांगितलं, प्रणिता चिखलीकरने तुम्हाला सांगितलं, गोजेगावकरजींनी सांगितलं, चित्ररेखाने सांगितलं, आमची तरुण बहीण काय नाव ग, श्रुतीने सांगितलं आणि सगळ्यांनी तुम्हाला सांगितलं. आता का करायचं कमळाला मतदान, याची पण कारण आहे. हे जरा बाजूला व्हा ना रे तुम्ही, जरा मला बायांना तर बघू द्या, तुम्हालाच बघत बसू सारखं सारखं मी. हा? चोवीस तास आपले येऊन असे असे करत राहतात. बरं मला सांगा, आपल्याला हा मतदानाचा अधिकार दिला, माहितीये कोणी दिला?
इकडे ये, अलीकडे. अरे फोटो, अरे किती वेळ घेतो?
कोण दिला?
एक येऊन बाजूला येडा येऊ लागला जरा बाजूला.
आपल्याला मतदानाचा अधिकार दिला सुद्धा समाजामध्ये आहे, जे आपल्या समाजातल्या बायकांवर, मुलींवर वाईट नजर ठेवतात, बलात्कार करतात. बलात्कार बाईच्या मर्जीने होतो का? तिच्यावर जबरदस्ती केली जाते. त्या बाईच्या घरावरती विचारा काय परिस्थिती असेल. आणि बलात्कार फक्त त्या बाईच्या शरीरावर होत नाही मैत्रिणींनो, तिच्या परिवारावर होतो, तिच्या संपूर्ण जीवनावर होतो. आणि मग मोदीजी म्हणले की आता असल्या हरामखोरांना कसली शिक्षा दिली पाहिजे का? कसली दिली पाहिजे? आता बोलाल का नाही? कसली दिली पाहिजे? शिक्षा दिली पाहिजे का सोडून दिलं पाहिजे? आणि कुठली शिक्षा? फाशीची शिक्षा. हा तुमचा आवाज मोदीजींनी ऐकलाय आणि असल्या हरामखोरांना आता फाशीची शिक्षा आपलं मोदी सरकार देणार आहे. टाळ्या. आता पुढचा तुम्हाला एक मी महत्वाचा कायदा सांगते. इथे बसलेल्या आपण सगळ्या, आपल्याला सगळ्यात जास्त प्रिय काय आहे? आपला नवरा, आपली पोरं, हो का नाही? आता मान तरी हलवाल, हो का नाही ग? आणि त्याच्यामुळे किती पण भांडू नवऱ्याशी, पण त्याच्या उरावरच आपण बसतो, बसतो का नाही? आपल्याला वाटतं का घर मोडावा, संसार मोडावा? वाटतं? आता अशा पण बायकांचे फोन येतात रात्री बारा साडेबारा, चित्राताई माझ्या नवऱ्याला पोलिसांना पाठवा, उचलून घेऊन जा आणि चांगला झोडून काढा. मी म्हणते काय झालं? नाही दारू पिऊन आलाय, माझ्या लेकरांना मारतो, जेवणाची ताटं फेकून देतो. मी म्हटलं अच्छा, पाठवते पोलिसांना, लाव म्हटलं एकशे बाराला फोन. रोज दिवसातून चार वेळा त्याला म्हणते, मेला तर बरं होईल, मेला तर बरं होईल, मेला तर बरं होईल. खरं का खोटं? आणि जेव्हा वट पौर्णिमा येते तेव्हा तेव्हा ग तेव्हा कडकडीत उपवास, हातामध्ये कसलं बंडल आणि कुणाला करतो आपण फेऱ्या मारतो? अगं बोला, मारता का नाही? देगलूरला पिंपळाला मारतात का? मग कुठे मारतात? मग वडाला गोल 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 गोल. मी म्हटलं अगं परवा बोलली ना तू मेला तर बरं होईल, परत सात जन्माचं अग्रीमेंट कसं काय? ती म्हणते माझ्या लेकरांचा बाप आहे, लेकरांचा बाप आहे माझ्या, माझी लेकरं लहान आहेत ताई, हे पण दिवस माझे जातील, अशी आपली भारतीय स्त्री आहे. आणि म्हणून पण काही अशा काही घटना घडतात की त्या बाईला घटस्फोटासाठी जावं लागतं. लहान लेकरू असतं, ती पोटाला चिमटा काढत त्या मुलाला शिकवत असते, मुलीला शिकवत असते. समोरचा नवरा लग्न करून मोकळा झालेला असतो, त्याला दोन चार लेकरं झालेली असतात आणि ही मात्र कोर्टामध्ये जात असते. मोदीजी म्हणले अब ये नहीं चलेगा, याच्या पुढे तारीख पे तारीख नहीं चलेगी. घटस्फोटाच्या केसेस मध्ये सुद्धा लवकरात लवकर न्याय हा मोदी सरकार देणार आहे. मैत्रिणींनो, टाळ्या टाळ्या म्हटल्याशिवाय टाळ्या वाजत नाही. एवढं सगळं मोदींनी केलंय, मग मोदींना वोट द्यायचं का नाही? द्यायचं का नाही? द्यायचं का नाही? कोण कोण देणार? आणि मोदीची निशाणी काय? काय? आपले उमेदवार कोण आहे? ओळखता तुम्ही यांना? ओळखता यांना? ओळखता का नाही? ओ बजेगावकर ताई, हा ओळखता का नाही यांना? ओळखता ना? हिला हिलाही ओळखता? कोणाला ओळखता? या सगळ्यांना ओळखता तुम्ही. आता आपले प्रतापराव चिखलीकर म्हणजे मोदीचा माणूस, ज्याने आपल्याला संडास दिले, ज्याने आपल्याला रेशन दिलं, ज्याने आपल्याला इंजेक्शन दिलं, ज्याने आपल्याला घर दिलं, ज्याने आपल्याला पाणी दिलं, ज्याने आपल्याला गॅस दिला, अजून काय काय दिलंय? बोट कमी पडतील एवढ्या योजना आहेत. सांग तिला, सांग. मग आता मोदीला वोट नाही द्यायचं तर कुणाला वोट द्यायचं? आणि म्हणून सव्वीस तारखेला आपला उमेदवार, मोदींचा उमेदवार, कमळाचा उमेदवार कोण आहे? कोण आहे? त्यांना द्यायचं का नाही? आता तुम्हाला मी दोन महत्वाच्या गोष्टी सांगणार आहे. माझं एक काम कराल का?
कराल का? अगं कराल का? लक्ष ठेवायचंय. ठेवाल लक्ष कोणावर? नवऱ्यावर. ठेवाल का? अगं ठेवाल का? इलेक्शनचे दिवस आहेत, नवरा बाहेर फिरतो का नाही? नेतागिरी करत फिरतो का नाही? नवऱ्याला काय सांगायचंय? खा कुणाचं पण मटण, पण दाब कमळाचं बटन. राहील का लक्षात? काय सांगाल? काय सांगाल? खा कुणाचं पण मटण, पण दाब कसलं बटन दाबायचं? अजून एक मंत्र तुम्हाला मी सांगणार आहे, म्हणणार तुम्ही? तुम्ही म्हणतच नाही बाबा, जाऊ दे. म्हणू का नको? म्हणू म्हणू का नको? म्हणा म्हणा, म्हणजे तुम्ही म्हणाल का नाही माझ्या मागे? म्हणाल? चला माझ्या मागे म्हणा, नरेंद्र मोदी और, अगं म्हणा ना माझ्या बायांनो, नरेंद्र मोदी और कमल का फूल. हात आहे का नाही हात? आजी बघ, आजी कर दोन हातांनी मस्त. नरेंद्र मोदी और कमल का फूल, बाकी सब जाओ भूल. राहील लक्षात? भारत माता की, असं असं करतात, भारत माता की, वंदे वंदे, जय श्रीराम, जय जय श्रीराम. आता बोटाची चार बोट आहेत ना, असं करा बघू, असं करा, असं असं. अब की बार, अब की बार, फिर एक बार, फिर एक बार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मला नांदेडकरांचा या वेळेचा एक प्रश्न दिसतोय. भारतीय जनता पार्टीमध्ये कुठलीही शिफारस चालत नाही. ज्याने उत्तम काम केलंय त्यांनाच पुन्हा तिकीट देण्यात आलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे प्रतापराव चिखलीकरांनी मागच्या पाच वर्षामध्ये नांदेड लोकसभेमध्ये जे अतिशय चांगलं असं काम केलंय त्याचीच पोचपावती म्हणून पक्षाकडनं आणि मोदीजींकडनं त्यांना तिकीट मिळालं. काल मी फार वेगळ्या वेगळ्या लोकांना भेटले. मी काही बचत गटाच्या लोकांना भेटले, मी काही घरेलू कामगारांना भेटले, मी विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांना भेटले, पुरुषांना भेटले. अशा सगळ्या ठिकाणी गेलो असताना सगळीकडे अतिशय उत्तम असा प्रतिसाद.
बऱ्याच ठिकाणी तर मला असं सांगितलं की चित्राताई प्रचार करण्याची आवश्यकता नाही, कारण आमच्या प्रत्येक पावला पावलाला भारतीय जनता पार्टी आणि चिखलीकर साहेब आमच्यासाठी उभे होते. कित्येक महिला आणि मुली अशा आम्हाला भेटल्या ज्यांना वैयक्तिक लाभ, कोणाच्या शिक्षणामध्ये कमी असेल तिला पुढे करून त्या ठिकाणी काम करा, हॉस्पिटलची कामं करा, गोरगरिबांची कामं करा, हे भारतीय जनता पार्टीचं जे ध्येय आहे आणि मोदीजींच्या कल्पना आणि ज्या काही त्यांच्या योजना आहेत त्या प्रामाणिकपणे घराघरात पोहोचवायचं काम चिखलीकरांनी केलं. कालचा तुम्हाला मी एक किस्सा नक्की सांगेन. प्रधानमंत्री आवास योजना, मी आणि आमचे प्रणिता चिखलीकर आम्ही त्या ताईच्या घरी गेलो. त्या ताईच्या चेहऱ्यावरचे जे समाधानाचे भाव होते ते इतकं काही बोलून गेले की आम्ही आयुष्यात कधी आमचं स्वतःचं घर झालं नसतं, पण आज प्रधानमंत्री मोदीजींमुळे इतकं छान घर मिळालं. म्हणजे एक छोटंसं हॉल आहे, छोटा किचन आहे, टॉयलेट बाथरूम घरात आहे, छोटी गॅलरी आहे, असं एक स्वतःचं घरकुल त्या महिलेचं झालं. असे बरेच लाभार्थी या ठिकाणी. आज मी देगलूरला आले, नागर आमचे गोजेगावकर माझ्या सोबत आहेत आमचे बंधू, आणि त्यांचंही अतिशय उत्तम असं काम आहे. माझ्या मागच्या महाराष्ट्राच्या दौऱ्यामध्ये देगलूरला जो मेळावा झाला तसा मेळावा राज्यात कुठे झाला नाही. असे सगळे पेटून उठणारे कार्यकर्ते, तळागाळात पोहोचणारे कार्यकर्ते आहेत. आज पण तुम्ही महिला जर बघाल त्या कोण आहेत? सगळे सर्वसामान्य महिला आहेत. या कुणाच्या सांगण्यावर येतात? यांना काही काही देऊन त्यांना आणलेलं नाहीये. भारतीय जनता पार्टी आणि आमचे नेते जे अविरत काम करतात त्याला एक प्रतिसाद म्हणून या महिला येतात. आणि या वेळेला तर आमच्यासोबत अशोकजी चव्हाण आहेत, त्याचबरोबर शिंदेची, एकनाथराव शिंदेची शिवसेना आहे, अजितदादांची राष्ट्रवादी आहे. त्यामुळे निश्चितपणे आमचा लीड या वेळेला किती वाढतोय याच्याकडे आमचं लक्ष आहे.
परवा या ठिकाणी नाना पटोले साहेबांची सभा झाली. त्यांनी म्हणाले की चारशे पारचं सोडा, दोनशे पार सुद्धा या ठिकाणी मोदी सरकारचे जाणार नाही.
बघा, मी तुम्हाला परत सांगते, काँग्रेसचा लफडेबाज प्रदेश अध्यक्ष नाना पटोले आणि त्याचे सगळे चेले चपाटे यांच्या खोट्या बोलण्यावर फार लक्ष देण्याची गरज नाही. मला चांगलं आठवतंय की या नांदेडमध्ये अमित भाई आले होते आणि अमित भाईंनी नकली शिवसेना, नकली राष्ट्रवादी आणि मोडकळीला आलेल्या काँग्रेसचा उल्लेख केला होता. तेव्हापासून हा लफडेबाज नाना असेल, उद्धव ठाकरे असेल, पवार साहेब असतील, या सगळ्यांचं ते गाणं आहे ना, डोकं फिरलं या, बाईचं नाही बाबाचं डोकं फिरलं या, अशी परिस्थिती आहे. आणि त्या डोकं फिरलं याच्या लईमध्ये हे सगळे नेते बेताल वक्तव्य करत असतात. हे मी तुम्हाला सांगते, ज्या विधानसभेमध्ये नाना पटोले राहतात ती लोकसभा सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे आमचे उमेदवार सुनील भाऊ मेंढे हे दणदणीत मतांनी निवडून येतील. हे माझे शब्द तुम्ही रेकॉर्ड करून ठेवा आणि जेव्हा आमची सीट येईल तेव्हा त्या नाना पटोलेला पाठवून द्या.
वसंतराव चव्हाण जे उमेदवार आहेत, जे काँग्रेस पक्षाचे, त्यांनी परवा एक असं वक्तव्य केलं की अशोकराव चव्हाण साहेब गेले तर काय झालं, पण मतदार माझ्या पाठीशी आहे.
काय म्हणते, घोडा मैदान दूर थोडी है भाई. एक ही दिन बचा, आज पांच बजे प्रचार खत्म होने वाला है. हम विकास पे बात करते हैं. म्हणजे सीधी बात, नो बकवास. जो काम किया है उस पे हम बात करते हैं.
प्रतापराव पाटील मुदखेड आणि देगलूरच्या इतर मतदारसंघामध्ये खूप जोर लावतात आणि खूप मोठ्या संख्येमध्ये इथे या ठिकाणी कार्यकर्ते आहेत.
मी तुम्हाला सांगितलं, एक बहीण म्हणून माझ्या भावना सांगितल्या. राजकारणामध्ये किंवा पक्षामध्ये कुणाला कुठून उभं करायचं, कुणाला कुठे द्यायचं हे ठरवायचे अधिकार आमचे नेते देवेंद्रजी, आमचे नेते बावनकुळे साहेबांना. पण एक बहीण म्हणून माझी नक्कीच इच्छा आहे की माझ्या भावांना जागा मिळाव्या, माझे भाऊ आमदार व्हावे, कारण त्यांच्यामध्ये कामाचं तितकं कौशल्य आहे. आज झटताय, गोरगरिबांमध्ये जात आहेत, हे आम्ही डोळ्यांनी पाहतोय.
एक शेवटचा प्रश्न मॅडम, की अशोकराव चव्हाण साहेबांसोबत जे कार्यकर्ते आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केले आणि जे जुने भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, जसं की व्यंकटराव पाटील खूप चांगल्या पद्धतीने कार्य करतात, त्यांच्या बरोबरीने आता त्यांना सन्मान भेटेल का ते काँग्रेस पक्षात?
अहो, आमची पार्टी लुंगी सुंगी पार्टी नाही आहे. देशातली नाही, जगातली मोठी पार्टी आहे. आमच्या पार्टीमध्ये ज्यांना ज्यांना विकासाच्या वाटेवर नाही, एक्सप्रेस हायवेवर धावायचंय, जो एक्सप्रेस हायवे आमच्या मोदीजींनी बनवलाय, त्या सगळ्यांचं आम्ही स्वागत करतो. तुम्हाला मी अगदी जबाबदारीने सांगते, मी आणि प्रणिता चिखलीकर काल फिरत असताना किती काँग्रेसचे नेते भेटले आणि प्रत्येक जण काम करतोय. कुणाला सांगायची आवश्यकता नाही की तुम्ही इथे काम करा, तुम्ही तिथे काम करा, सगळे काम करताय. विजय आमचा निश्चित आहे, कारण आमचा मोदीजींच्या विकासावरती विश्वास आहे. आता किती लीड नाही येणार, तो लीड आम्हाला मोजायचा. धन्यवाद, thank you.
Okay okay, धन्यवाद मॅडम.
खूप खूप आभारी आहे.
आवाज मोठा.